आणि आता थेट दृश्य आपण पाहतोय CSMT स्टेशनवरची. CSMT station परिसरामध्ये आंदोलकांची गर्दी जमा झालेली आहे. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी संजय गडदे थेट CSMT स्टेशनवरून आपल्यासोबत जोडले गेले आहेत. संजय, आपण पाहतोय CSMT स्टेशनवर मोठ्या प्रमाणात आंदोलक जमा झालेले आहेत, गर्दी त्यांची झाली आहे. काय नेमकं घडतंय त्या ठिकाणी? तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो CSMT स्टेशनवरचीच ही दृश्य आहेत आणि या दृश्यांमध्ये मराठा आंदोलक डान्स करताना पाहायला मिळत आहेत CSMT स्टेशनवर. तर CSMT station परिसरामध्ये आंदोलकांची गर्दी पाहायला मिळते आणि यावेळेला आंदोलकांनी डान्स देखील केलेला आहे. तर मोठ्या प्रमाणात CSMT station हे गर्दीने भरलेलं आहे. तर आरक्षण का महत्त्वाचं आहे याची माहिती देणारे एक फलक त्यांनी झळकावलेला आहे. तर पुन्हा एकदा जाऊयात आपले प्रतिनिधी संजय गडदे यांच्याकडे. संजय, आपण पाहतोय CSMT स्टेशनवरती मोठ्या प्रमाणात आंदोलक जमा झालेले आहेत, काही आंदोलक डान्स करताना देखील पाहायला मिळत आहेत. त्या ठिकाणी आत्ता या क्षणाला काय घडतंय, काय अधिक माहिती?
नक्कीच रविवारचा दिवस आहे, मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे आणि राज्याच्या कानाकोपऱ्यामधून जे मराठा आंदोलक मुंबईच्या आझाद मैदान परिसरामध्ये दाखल झाले. आपण जर पाहिलं तर CSMT स्थानकाच्या बरोबर समोर असणारा जो सेल्फी पॉईंट आहे या परिसरामध्ये जे आहे ते आंदोलकांकडून नृत्य केलं जात आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आंदोलकांकडून क्रिकेट देखील खेळण्याचा आनंद घेतला जात आहे. सकाळपासूनच या ठिकाणी आंदोलक मोठ्या संख्येने जमा झालेले आहेत. राज्याच्या कानाकोपऱ्यामधून आंदोलक या ठिकाणी आलेले आहेत आणि सरकारचा निषेध करण्यासाठी वेगवेगळ्या मार्गांचा या ठिकाणी अवलंब केला जातोय. अगदी काही तरुणांनी जे आहे ते या ठिकाणी असणाऱ्या डबक्यामध्ये आंघोळ देखील केली होती, सोबतच मुंडन केलं होतं, नृत्य करून देखील सरकारचा निषेध केला होता. आता या ठिकाणी जे आंदोलक आहेत मोठ्या प्रमाणावर क्रिकेट खेळताना पाहायला मिळत आहे. सोबतच समोर जे आहे ते डीजेच्या आणि स्पीकरच्या तालावरती या ठिकाणी नृत्य करताना देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. जसजसं मनोज जरांगे यांचा उपोषणाचा दिवस वाढत चाललेला आहे तसतशी आझाद मैदान असेल, CSMT स्थानक असेल, या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर गर्दी वाढू लागलेली आहे. जसं जसं राज्याच्या कानाकोपऱ्यातून नागरिक या ठिकाणी येत आहेत तसतसं त्यांना खाद्य पुरवठा करणाऱ्या वस्तूंचा देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साठा येतो. आणि आपण जर पाहिलं तर हे जे आंदोलक आहेत या ठिकाणी एकीकडे सरकारचा निषेध देखील करतायत, सोबतच मनोरंजन म्हणून देखील रस्त्यावरती खेळतानाचा या ठिकाणी आनंद घेत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते. प्राची,
नक्कीच धन्यवाद संजय तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आताची CSMTची थेट दृश्य आपण पाहू शकतो. या ठिकाणी मराठ्यांचा लढा सुरू आहे आणि गर्दी देखील पाहायला मिळते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.